अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. मांगले येथे प्रेम प्रकरणातून मुलाचे वडील व आईला बेदम मारहाण. मांगलेतील दादासो रामचंद्र चौगुले वय 55 यांना मुलाच्या प्रेम प्रकरणातून मुलीच्या नातेवाईकांनी इलेक्ट्रिक खांबाला दोरीने बांधून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यामध्ये वडील मयत झालेत. याबाबत 12 जणांच्यावर गुन्हा नोंद झालाय. यापैकी 7 जणांना अटक केली असून अन्य 5 जणांचा शिराळा पोलीस शोध घेत आहेत. याबाबत राजश्री दादासाहेब चौगुले यांनी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. मयत दादासाहेब चौगुले यांचा मुलगा गणेश यांनी संशयित आरोपी सुरेश महादेव पाटील यांच्या मुलगीला बुधवारी पहाटे प्रेम प्रकरणातून दादासाहेब चौगुले यांचा मुलगा गणेश याने संशयित आरोपी सुरेश महादेव पाटील यांच्या मुलगीला बुधवारी पहाटे प्रेम संबंधातून पळवून नेलं. त्यानंतर दादासो चौगुले व त्यांची पत्नी राजश्री पहाटे मोटरसायकलवरून जनावरांचं दूध काढण्यासाठी धनटेक वसाहतीतील जनावरांच्या शेडवर गेले. दादासाहेब चौगुले यांचे शेड व पाटील यांचं राहतं घर जवळजवळ आहे. दादासाहेब चौगुले दूध काढण्यासाठी आल्याचं समजताच सुरेश पाटील व त्यांच्या कुटुंबियांनी दादासाहेब चौगुले व त्यांच्या पत्नीला आमची मुलगी तुमचा मुलगा घेऊन गेलाय, ते कुठे आहेत ते सांगा, त्यावेळी आम्ही आत्ताच आलोय, आम्हाला माहिती नाही असं सांगितलं. त्यावेळी सुरेश पाटील व अन्य 5 जणांनी त्यांना विद्युत खांबाला बांधून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. मारहाणीनंतर दादासाहेब चौगुले बेशुद्ध अवस्थेत पडले. त्यानंतर पाटील कुटुंबियांनी त्यांना खासगी रुग्णालयात दाखल केलं. त्यावेळी त्यांना पुढे घेऊन जाण्याचा सल्ला देण्यात आला. त्यानंतर शिराळा येथील उपजिल्हा रुग्णालयात त्यांना दाखल केलं, मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचं सांगितलं. सदर घटना समजताच दादासाहेब चौगुले यांच्या नातेवाईकांनी पोलीस ठाण्याच्या आवारात व उपजिल्हा रुग्णालय आवारात सकाळपासून गर्दी केली होती. संशयितांना अटक केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही असा पवित्रा घेतल्यामुळे काही काळ तणाव निर्माण झाला होता. रात्री उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अधिक तपास शिराळा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर जंगम करतायत.
यामध्ये मांगले गावातील मयत दादासो चौगुले यांचा मुलगा आणि आरोपी सुरेश पाटील यांची मुलगी हे लग्न करण्यासाठी काल पळून गेले होते. त्यामुळे मुलीचे वडील सुरेश पाटील आरोपी आहेत यांनी व त्यांच्या नातेवाईकांनी मुलाचे वडील दादासो चौगुले यांना त्यांच्या घरासमोरील इलेक्ट्रिक खांबाला, सिमेंटच्या खांबाला दोरीने बांधून माझी मुलगी कुठे गेली आहे तिला घेऊन ये यासाठी त्यांना इलेक्ट्रिक खांबाला डांबून हाताने मारहाण करून शिवीगाळी केली होती. यामुळे यामध्ये आरोपीचे सोबत त्यांचे नातेवाईक पण होते. त्यानंतर मैताची पत्नी या राजश्री चौगुले या सुरेश पाटील यांना विनवणी करत होते की माझ्या पतीला सोडा, त्रास होतोय. त्यानंतर त्यांनी सोडल्यानंतर त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने मांगले येथील खाजगी दवाखान्यात उपचाराला घेऊन गेले. तेथील डॉक्टरांनी त्यांना सरकारी दवाखान्यात नेण्यासाठी सांगितलं. तिथून ते शिराळा उपजिल्हा रुग्णालय येथे आले. डॉक्टरांनी तेथील ब्रॉड डेड असं घोषित केलेलं आहे. यामध्ये आम्ही 7 आरोपींना अटक केली असून पुढील तपास करीत आहोत.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.